नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
माजी नगराध्यक्ष विनोद भैया गंगणे यांच्याकडून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते नुकसानग्रस्तांना एक लाखाची मदत. तुळजापूर शहरातील घराला आग लागल्याने गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट होऊन घराची व साहित्याची नासधूस झाली आहे व दुर्घटना घडलेल्या ठिकाणी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष विनोद भैया गगने यांनी घटनास्थळाला जाऊन पाहणी केली. या घटनेत नुकसान झालेल्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला. सिलेंडर स्फोटामुळे ब- भडकलेल्या आगीत घराची पडझड होऊन जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. नुकसानग्रस्त कुटुंबियांना माजी नगराध्यक्ष विनोद भैया गंगणे यांनी एक लाख रुपयांचा धनादेश देऊन मदत केली. तसेच शासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं यावेळी आश्वासन दिलं. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.